वंदे मातरम. विशाळगड संपूर्ण इस्लामिक अतिक्रमण मुक्त केल्याशिवाय पर्यटकांना पाहण्यासाठी खुलू खुला करू नका, या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन व श्री विशाळगड मुक्ती आंदोलन यांच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय समोर तेवीस जानेवारी रोजी सकाळी ठीक अकरा वाजता धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनामध्ये जे विशाळगड मुक्ती आंदोलनाने मागणी केली होती की विशाळगडावर जी इस्लामिक अतिक्रमणं झालेली आहेत ती सगळी अतिक्रमणं जमीनदोस्त करा आणि त्याच्यावर सरकारनं निर्णय घेऊन ती सगळी अतिक्रमणं तोडायला सुरुवात केली होती. परंतु न्यायालयानं पावसाळा असल्यानं पावसाळ्यात ती बांधकामं तोडू नयेत अशा पद्धतीचे आदेश दिले होते आणि पावसाळा झाल्यानंतर ती बांधकामं तोडावीत अशा पद्धतीचा आदेश दिला होता. आज हिवाळा उलटला तरी ती बांधकाम तोडायला सुरुवात झालेली नाही. ती सर्व अतिक्रमणं तोडायला शासनानं सुरुवात करावी. त्याचबरोबर मलिके रेहानच्या नावानं जो विशाळगडावर उरूस भरवत होता त्या उरसावर शासनानं कायमस्वरूपी बंदी घालावी आणि हजरत पीर मलिके रेहानच्या नावानं जो बेकायदेशीर दर्गा त्या विशाळगडावर उभा केलेला आहे तो जमीनदोस्त करून फक्त मलिके रेहानची थडगी त्या ठिकाणी शिल्लक ठेवावी आणि बाजीप्रभू आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांचं समाधीस्थळी उचित असं स्मारक उभा करावं या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. तरी माझी सर्व कोल्हापूर जिल्ह्यातली तमाम शिवभक्तांना, राष्ट्रभक्तांना विनंती आहे की या धरणे आंदोलनामध्ये आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आपल्या शक्तीचं दर्शन घडवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.